नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता थंबनेलवरनं तुम्हाला कळालेलंच असेल की व्हिडिओ कशावर आहे, इनशॉट ॲपमध्ये एडिटिंग कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा शॉर्ट अपलोड करता किंवा शॉर्ट व्हिडिओ काढता त्यावेळेला तुम्हाला उभा फोन धरायचा असतो, म्हणजेच उभा धरायचा असतो आणि नाईन पॉईंट सिक्स्टीनमध्ये शॉर्ट असला पाहिजे. ओके. आणि जेव्हा तुम्ही लॉंग व्हिडिओ करता तेव्हा आडवा फोन धरायचा असतो आणि त्याचं एडिटिंगसुद्धा सॉरी आडवा फोन धरायचा असतो आणि त्याचा रेशोसुद्धा सिक्स्टीन पॉईंट नाईन असावा लागतो. ते मी आत्ता पुढे सांगणारच आहे की कसं करायचं सगळं. ओके. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आता समजा एखादी रेसिपी शूट करताय तर त्यावेळेला कांदा टोमॅटो कट करणार, नंतर फोडणी देणार किंवा झालेली रेसिपी नंतर दाखवणार अशी झाली तर हे सगळं सगळे छोटे छोटे पार्ट तयार होतात, ते सगळे एकत्र कसे करायचे आणि त्याची एडिटिंग कशी करायची हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे बघा, मोठा व्हिडिओ असतो आणि मोठा व्हिडिओ मोठा व्हिडिओ आता समजा तुम्ही रेसिपी कुठली शूट केली त्याच्यामध्ये थोडासा असा पार्ट असतो की तो तुम्हाला दाखवायचा नाही किंवा काहीतरी चुकीचं आलेलं असतं, व्हिडिओ शूट झालेला असतं, तर त्यातला एवढा व्हिडिओ असेल तर त्यातला छोटासा पार्ट कसा कट करायचा हे पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि म्हणजे तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिलं, मध्ये कुठेही स्किप करू नका, तरच तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित कळेल. स्किप केला तर व्हिडिओ मिस होईल आणि मग काही कळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी एक गोष्ट क्लिअर करते की आता मी व्हिडिओ आता तुम्हाला सांगणार आहे एडिटिंग, तर त्यावेळेला मी जिथे जिथे क्लिक करेल तर तिथं तुम व्हाईट डॉट येईल, तर त्या व्हाईट डॉटवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, तरच तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि जर थोडंसं मिस झालं, कळालं नाही तर थोडंसं बॅक येऊन परत पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. चला तर मग सुरुवात करूया. बघा, आता सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ॲप ते ओपन केल्यानंतर तिथं इनशॉट व्हिडिओ एडिटर असं सर्च करायचं आहे. तिथे इनशॉट ॲप येईल, दोन प्रकार दोन तीन प्रकारचे येईल, तर त्यापैकी कुठला घ्यायचा ते मी सांगतेच. इथं दोन नंबरचा जो ॲप आहे तो घ्यायचा आहे. आता इथे ऑलरेडी माझ्याकडे आहे म्हणून इथे डायरेक्ट ओपन येत आहे, डाउनलोड येत नाही आहे. तर मग ओपन करायचं आणि बॅक यायचं, डाउनलोड केल्यानंतर बॅक यायचं आणि नंतर इनशॉट ॲप ओपन करायचं. ओके, हे ॲप ओपन केल्यानंतर सध्या तर तुम्हाला जो व्हिडिओ ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर इथं प्लस आहे तर त्या प्लस न्यू प्लस तर तिथं तुम्हाला करायचं आहे. तर तिथं केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट अल्बममध्ये जाता आणि मग तुम्हाला इथून कुठले कुठले व्हिडिओ घ्यायचे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर बघा, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे इथं वेगवेगळे व्हिडिओ घ्यायचे आहेत. समजा तुम्हाला वेगवेगळे पार्ट, तर ते इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहे. मी पाच सहा व्हिडिओ घेतले. नंतर इथं ग्रीन सर्कल आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, बरोबरचं साईन आहे तिथे तिथे क्लिक केल्यानंतर तुमचे सगळे एकामागे एक जे स सिलेक्ट केले तर त्याप्रमाणे व्हिडिओ येतील.
तर त्याप्रमाणे आल्यानंतर इथं कॅनव्हास ऑप्शन आहे फर्स्ट, तिथं क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो रे ह्याचा रेशो असतो, लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओचा जो रेशो असतो तर ते रेशे रेशो येईल. तर इथं नाईन पॉईंट सिक्स, आता सिक्स्टीन पॉईंट नाईन आहे हा लाँग व्हिडिओसाठी आहे आणि नाईन पॉईंट सिक्स्टीन आहे तो शॉर्टसाठी आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर म्युझिकमध्ये गेल्यानंतर म्युझिक हा ऑप्शन तुम्हाला कशासाठी आहे तर तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक इथून तुम्ही लावू शकता फीचरमध्ये. आता माय म्युझिकमध्ये माझी इथं कॉल हिस्टरी आली, कशी आली काय माहिती. तर इफेक्टमध्ये तुम्हाला वेगवेगळे साऊंड तुम्ही लावू शकता, म्हणजे हसण्याचा साऊंड किंवा पायांच्या आवाजाचा साऊंड तो इथून तुम्ही लावू शकता इफेक्ट्समधनं. तर त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघा मी बॅक येत आहे. इथे सगळे साऊंड लावून घ्यायचे आहेत तुम्हाला. ओके, वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड, लाफ्टर साऊंड आहे बघा, लाफ्टर साऊंड, इन्स्ट्रुमेंट साऊंड, त्यानंतर पायांचा आवाज, असे असे सगळे प्रकार आहे बघा. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे प्रकारसुद्धा बघायला भेटतात. तर अशा प्रकारे भरपूर आहेत. तर हे इफेक्ट इफेक्ट आहे सगळे वेगवेगळे, जिथं जिथं क्लिक कराल तिथं त्या त्याच्यामध्ये व्हरायटी तुम्हाला वेगवेगळे साऊंडची बघायला भेटेल. ओके, आता इफेक्ट्समधनं बॅक आल्यानंतर थर्ड नंबर आहे रेकॉर्ड. तर तुम्हाला रेकॉर्ड करायचा आहे तुमचा आवाज इथून. आता इथं जो रेड सर्कल आहे तिथं क्लिक केल्यानंतर वन टू वन आता तुमचं आवाजाचं रेकॉर्डिंग सुरू होईल इथं केल्यानंतर. ओके, म्हणजे तुम तुम्हाला जो व्हॉइस ओव्हर करायचा आहे, तुम्हाला ज्या व्हिडिओला तुमचा आवाज द्यायचा आहे तो इथून देऊ शकता. इथं इथं परत क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरोबरचं साईन आहे तिथं केल्यानंतर तो तुमचा आवाज तिथं सिलेक्ट होईल. आणि जर तुम्हाला तुम्ही आता रेकॉर्ड केलं आहे आणि जर तुम्हाला कट करायचं आहे तर इकडचं जे चुकीचं चिन्ह आहे तिथं तुम्ही करून जर तो तुमचं रेकॉर्डिंग व्यवस्थित झालं नाही तर तिथून तुम्ही कट करू शकता. ओके, तर त्यानंतर स्टिकर, थर्ड ऑप्शन आहे स्टिकर. तर स्टिकरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे स्टिकर पाहायला भेटतील जे आपल्याला खूप उपयोगीचे असतात. तर ते म्हणजे बघा सबस्क्राईब किंवा सबस्क्राईब, लाईक, शेअर किंवा बघा हे टाळ्या वाजवताना रेकॉर्डिंग, असे वेगवेगळे सिम्बॉल असतात, शेअर करा किंवा सबस्क्राईबचे वेगवेगळे आहे. तर इथं भरपूर ऑप्शन आहे बघा. वरती पण सर्चच्या तिथं गेल्यानंतर इथं वरती जे सर्च दिसतं आहे ऑप्शन तिथं हे बघा फॉलो, तर सर्चमध्ये गेल्यावर तुम्हाला अजून तिथं बघायला भेटतील. ओके, तर बघा मी इथं लाईकचं घेतलं आहे, तर ते तुम्ही हे बघा असं कमी मागे पुढे करून हे बघा डॉटकडे, त्या व्हाईट डॉटकडे लक्ष द्या, ते मागे पुढे करून तुम्ही तो छोटा मोठा करू शकता. ओके, तर त्यानंतर अशा प्रकारे तो सेट होतो. तुम्ही जेवढ्यापर्यंत केलं आहे तेवढ्यापर्यंत ते तेवढ्याच व्हिडिओ पुर पर्यंत ते राहतं. ओके, तर त्यानंतर इथे आहे बघा, तुम्हाला जर काही द्यायचं आहे, साईन द्यायचं आहे किंवा ॲरो वगैरे दाखवायचा आहे तर तुम्हाला इथून तुम्ही करू शकता. तिथून तुम्ही कलरसुद्धा वेगवेगळे चेंज करू शकता. ओके, तर त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, बॅक यायचं आहे आणि टी टी म्हणजे काय, तुमच्या व्हिडिओवर तुम्हाला काही लिहायचं आहे तर त्यावेळेला तुम्ही या टीचा उपयोग करून इथं कीपॅड ओपन करू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते इथं लिहू शकता. आणि बॉक्स येतो तर जे पेन आहे, पेनाचं साईन आहे कोपऱ्यात, त्याने तुम्ही बघा असं छोटं मोठं करू शकता. ओके, तुम्हाला पाहिजे तसं करू शकता. त्यानंतर डबल ए आहे, A capital A small A, तर तिथून तुम्ही फॉन्ट चेंज करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट बघा, खालीवर केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट इथं दिसतात. तुम्ही ते पाहिजे तसा फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर फिल्टर हा ऑप्शन घ्यायचा आहे. फिल्टरमध्ये तुम्ही इथे बघा वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला स्टार्टिंगला बघा जसं जसं पाहिजे, बघा आता वरती व्हिडिओ दिसत आहे त्या प्रकारे तुम्ही स्टार्टिंगला किंवा एंडिंगला हे लावू शकता. मध्ये पण वेगवेगळे पार्ट जर होत असतील तर लावू शकता. बघा एंडिंगला तुम्ही असं करू शकता आणि स्टार्टिंगला तुम्ही मागून पुढे येताना करू शकता किंवा एंडिंगला पुढून मागे जाताना व्हिडिओ असंही करू शकता. असे वेगवेगळे इथं प्रकार दिले आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला सगळं सेट करून घ्यायचं असतं. तर इथं भरपूर प्रकार आहे, तुम्हाला पाहिजे तेच ते तुम्ही करू शकता. आणि इथे ब्ल्यू ब्ल्यू आहे तिथे तुम्ही सिलेक्ट करून तुम्ही ते वाढवू शकता, तुम्हाला कमी जास्त तिथून करता येते. ओके, आता इथून करेक्ट करून हे बघा इथे सगळे तुमचं हे आहे, काय म्हणतात फिल्टर आहे, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे फिल्टर करू शकतात. ओके, तर मग हे केल्यानंतर इकडे बरोबरचं साईन आहे, तिथं तुम्ही क्लिक करून तुम्हाला पाहिजे तो फिल्टर घेऊ शकता. ओके, चला मग आता पुढे काय आहे, तर पुढे तुम्हाला आता इथे पी आय पी असं ऑप्शन आहे, तर त्या पी आय पीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट अल्बममध्ये जाता. म्हणजे काय, तर तुम्हाला जर कुठला फोटो म्हणजे तुम तुमच्या साईडलाच आता तुमचा व्हिडिओ आहे आणि तुमच्या व्हिडिओमध्येच तुमच्या साईडलाच बॅकग्राऊंडला कुठला फोटो तुम्हाला लावायचा आहे तर त्यासाठी हे पी आय पीचा यूज होतो. तर त्यासाठी तुम्ही डायरेक्ट अल्बममध्ये जाता, बघा इथून फोटो घेऊ शकता. आता इथून मी सिलेक्ट करत आहे एखादा फोटो, मी सिलेक्ट केला आहे आणि तो इथं अशा प्रकारे येतो आणि तुम्ही इथे लावू शकता. साईडला तुमच्या तुम्ही पी आय पीमधनं फोटो घेऊन लावू शकता. ओके, इतकं सोपं आहे. इथून तुम्ही कमी जास्त त्या फोटोची साईज करू शकता या प्रकारे. ओके, तर मग हे झालं आणि व्यवस्थित तो हलवून असं सेटही करू शकता.
ओके, आता पुढचं ऑप्शन आहे स्प्लिट. ओके, स्प्लिट ऑप्शन आहे. तर ते स्प्लिट ऑप्शन कशासाठी आहे, तर तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ तुम्हाला कट करायचा आहे, अर्धा कट करायचा आहे, त्या त्यासाठी तुम्हाला स्प्लिट या ऑप्शनचा खूप उपयोग होतो. तर स्प्लिट या ऑप्शनला बघा, आता खाली मी व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे, बघा व्हाईट बॉक्स दिसत आहे खालच्या पट्टीवर. तर तिथं समजा मला अर्धा व्हिडिओ कट करायचा आहे त्या व्हाईट बॉक्समधला. ओके, तर त्यासाठी मी जिथे कट करायचा आहे, जेवढा पार्ट कट करायचा आहे तेवढा पार्टवर मी उभी लाईन येते बघा, ती उभी लाईन ठेवली आहे, तिथं क्लिक केल्यानंतर पुन्हा स्प्लिटवर क्लिक करायचं. ओके, बघा मला एवढाच भाग कट करायचा आहे, समजा कोपऱ्यातला छोटा भाग आहे तो कट करायचा आहे, तर तेव्हा मी स्प्लिटवर क्लिक करायचं. बघा तेवढाच भाग तेवढाच पार्ट हा सिलेक्ट झालेला आहे आणि तो डिलीट करायचा. इथं डिलीट आहे पुढे ऑप्शन, तर त्याने डिलीट करायचं. बघा आता पुढे मला बघा मी मध्येच ठेवलेलं आहे, स्प्लिट करायचं आणि तेवढा भाग सिलेक्ट, स्प्लिट दोनदा स्प्लिट केल्यानंतर तो भाग बरोबर सिलेक्ट होतो आणि मग डिलीट करायचं. एवढंच करायचं आहे, बाकी काहीच नाही. तर अशा प्रकारे. आणि मग नंतर व्हॉल्यूम तुम्ही तुमचा साऊंड कमी जास्त करायचा असेल तर तो करता येतो, व्हॉल्यूम या ऑप्शनमध्ये कमी जास्त करता येतो. आता कुठला व्हिडिओ डिलीट करायचा असेल तर इथं डिलीट ऑप्शन आहे, त्याने तुम्ही तो व्हिडिओ डिलीट करू शकता. ओके, त्यानंतर व्हॉल्यूम तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. नॉर्मली हंड्रेड एवढा व्हॉल्यूम ठेवायचा, म्हणजे खूप जास्तही होत नाही, खूप कमीही होत नाही. नॉर्मल व्हॉल्यूम हंड्रेड ठेवायचा. बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड देण्यासाठी तुम्ही हे बघा हे सगळेही ऑप्शन यूज करू शकता बॅकग्राऊंडसाठी. बॅकग्राऊंड तुम्हाला जो पाहिजे तो बॅकग्राऊंडला घ्यायचा आणि तिथं ओके करायचं. आता नंतरचा स्पीडचा ऑप्शन आहे, तर स्पीड तुम्हाला सेट करायचा आहे. शक्यतो एक ते दोनच्या दरम्यान स्पीड ठेवायचा, त्यापेक्षा जास्त जर ठेवला तर खूप जास्त स्पीड वाढतो. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल एखाद्या व्हिडिओला स्पीडमध्ये करायचं तर इथून तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा आता पुढचा ऑप्शन आहे ॲनिमेशन. ॲनिमेशनवर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर इथं वेगवेगळे ऑप्शन येतील, तुम्हाला पाहिजे तसं. मग अशी इफेक्ट जसं होतं तसंच त्या प्रकारे वेगवेगळ्या टाईपमध्ये तुम्ही इथून तुमच्या व्हिडिओसाठी सिलेक्ट करून घेऊ शकता. ओके, त्यानंतर घ्यायचं आहे बघा क्रॉप हा ऑप्शन येतो.
ओके.
क्रॉप तर माहितीच आहे सगळ्यांना, तुम्ही इथून कमी जास्त तुम्हाला जो पार्ट त्या फोटोचा किंवा फोटोचा जर कुठला पार्ट नसल नसेल पाहिजे तर तुम्ही क्रॉप ॲप या ऑप्शनमधनं क्रॉप करून घेऊ शकता. आता इथं व्हॉइस इफेक्ट आहे, वेगवेगळे साऊंड आहेत, वेगवेगळ्या छोट्या मुलांचे वगैरे असे वेगवेगळे साऊंड आहे, ते तुम्ही यूज करू शकता, तुमचा आवाज चेंज करू शकता म्हणजे.
तुमचा जो रिअल आवाज आहे तो इथून चेंज करू शकता. बघा आता रिप्लेस ऑप्शन आहे, तर या रिप्लेस ऑप्शनमध्ये तुम्ही जिथे तुम्हाला व्हिडिओ चेंज करायचा आहे किंवा दुसरा व्हिडिओ घ्यायचा आहे तिथून तुम्ही रिप्लेस ऑप्शनवरून तुम्ही घेऊ शकता. बरोबर जिथे पाहिजे तिथेच तुम्हाला कर्सर ठेवायचा आहे आणि तिथे तुम्ही तो सिलेक्ट करून घ्यायचा. आता डुप्लिकेटवर क्लिक केल्यानंतर बघा, डुप्लिकेटवर क्लिक केल्यानंतर आहे तसा व्हिडिओ तुम्हाला पुढे वाढवता येतो, त्यासाठी डुप्लिकेट हे साईन आहे. आणि त्यानंतर रोटेट, रोटेट म्हणजे तुमचा जर फोटो आडवा उभा असेल, तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीने तो फिरवायचा आहे तर तुम्ही रोटेटमधनं करू शकता.
आशा करते की तुम्हाला सगळी एडिटिंग कळाली असेल. जर काही कळालं नसेल, व्हिडिओमध्ये काही चेंजेस हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.